नमस्कार शेतकरी मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? मी आशा करतो तुम्ही खुश आहात, तुमची पिकं हिरवीगार आहेत आणि तुमची जनावरं तंदुरुस्त आहेत. आणि जरी नसतील तरी काळजी करू नका, कारण आता मी आलोय. तुम्ही म्हणत असाल कोण हा आता इतक्या साऱ्या गप्पा मारतोय, तर मी माझा परिचय करून देतो. मी डॉक्टर रणजीत शिंदे.
अहो डॉक्टर साहेब, इथे कुठे तुम्ही? हॉस्पिटल तर ते पलीकडे राहिलं.
अहो, मी माणसांचा नाही पिकांचा डॉक्टर आहे. माझी पी एच डी मी हॉर्टिकल्चरमधून कॅनडामधून पूर्ण केली. माझी मास्टर्स पुन्हा हॉर्टिकल्चरमधून मी इस्रायलमधून पूर्ण केली. माझी बॅचलर्स मी ॲग्रिकल्चरमधून कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर पुणे येथून पूर्ण केलं. आता मी कॅलिफोर्नियामध्ये अमेरिकेच्या केंद्र सरकारच्या एका रिसर्च इन्स्टिट्यूटमध्ये सायंटिस्ट म्हणून काम करतोय. मी यापेक्षा जास्त माहिती तुमच्याबरोबर सोशल मीडियावरती शेअर करू शकत नाही, कारण त्याची मला परमिशन नाही. मी सांगू शकत नाही की मी एक्झॅक्टली कुठं आणि काय काम करतो. या माझ्या एज्युकेशनल आणि प्रोफेशनल बॅकग्राऊंडच्या आधी मी एक स्वतः शेतकरी आहे. माझा जन्म शेतकरी कुटुंबामध्ये झाला, त्यामुळे मला माहिती आहे लहानपणापासून की शेतकरी काय काय प्रॉब्लेम्स फेस करतात. आज जवळजवळ पंधरा वर्ष झाली मी भारताच्या बाहेर माझ्या एज्युकेशनसाठी, माझ्या जॉबसाठी आहे. पण ज्या ज्या वेळेस मी भारतामध्ये जातो, शेतकऱ्यांना भेटतो, त्या त्यावेळेस माझ्या लक्षात येतं की भारतातले शेतकरी खूप जिद्दी, खूप कष्टाळू आणि खूप हुशार आहेत. पण थोड्याशा माहितीच्या अभावामुळं त्यांना जेवढा फायदा होऊ शकतो तेवढा होत नाही. मित्रांनो, बऱ्याच वर्षापासून मला वाटायचं भारतातल्या, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची मी कशी मदत करू. त्यावेळेस यूट्यूबची आयडिया माझ्या डोक्यामध्ये आली, पण मी चॅनल सुरू नाही करू शकलो. मी थोडासा बिझी होतो आणि मी थोडासा आळस पण केला. पण आता बास, मी हा चॅनल सुरू करतोय. या चॅनलवरती तुम्हाला काय काय मिळेल? शेतीविषयीची आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय दर्जाची माहिती व तंत्रज्ञान मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. जैविक ताण व्यवस्थापन, अजैविक ताण व्यवस्थापन, अन्नद्रव्य व्यवस्थापन, ऑर्गॅनिक फार्मिंग, मार्केटविषयीची माहिती तसेच सरकारी योजनाबद्दल मी तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. तुम्हाला वाटत असेल की मी एखाद्या स्पेसिफिक विषयावरती व्हिडिओ बनवावा तर प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा. ह्या आपल्या चॅनलवरती शेअर केली जाणारी माहिती जर तुम्हाला इंटरेस्टिंग वाटत असेल तर इतर शेतकरी मित्रांपर्यंत आपला चॅनल शेअर करा आणि तुम्हीसुद्धा चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश रहा, तंदुरुस्त रहा.